तो लीजिए, आपको अगर बजट में विला चाहिए तो आ जाओ, दिखा देता हूँ आपको.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय कुठं? रिसॉर्टला. लोणावळ्यामध्ये आम्ही आज रिसॉर्ट बुक केलेला आहे. थोडं लेट झालेलं आहे आम्हाला. तर अं, चला आता तुम्हाला दाखवतो. स्विमिंग पूलवाला पूर्ण रिसॉर्ट आहे. सो तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि रिसॉर्टमध्ये आम्ही जी मजा करणार आहे पूर्ण आज पूर्ण तुम्हाला कव्हर करणार आहे. सो शेरू, तुला काय वाटतंय?
खूप मज्जा येणार आहे मला तर असं वाटतंय.
हा मायरा, तुला?
Enjoy all night, all day.
Enjoy all night all day. So चला भेटूया.
ये यही से सुरुवात है, यही से सुरुवात है.
आणि तिकडं बघा आता गाडी आपली रेडी होती, गाडी पुसतीये तिकडं. सो चला तुम्हाला पटापट दाखवतो आता कसं काय पोचायचं तिथं. लोकेशन तुम्हाला सांगणार आहे की कसं काय आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघायला विसरू नका. सो आता गाडीत बसलेलो आहे आणि आण्या आणि पोलाड हे गेलेले आहेत पुढं. सो ते काय करणार आहेत आता, अं, जेवण वगैरे करायचं, सगळं साहित्य वगैरे घेणार आहेत. आणि माझ्या मागे आता मैऱ्या आणि शेरू बसलेत. आता मोनू बसेल आणि गाडी चालू होईल. लोणावळ्यामध्ये, म्हणजे लोणावळ्यात नाही आहे, मळवलीला आहे. अं, भारी आहे एकदम रिसॉर्ट. तर तुम्हाला पूर्ण टूर देणार आहे पूर्ण रिसॉर्टची. तर व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघा तुम्ही. आणि तुम्हाला रिसॉर्ट आवडला तर मी खाली कॉन्टॅक्ट नंबर टाकणार आहे, तर तिथं तुम्ही कॉल करा, तुम्हाला बेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला रिसॉर्ट भेटून जाईल. सो चलो. तर
केलाय.
तर मयूरबर आता आम्ही प्रँक केलेला आहे. मयुराला गाडीतून उतरवलंय खाली आणि बोललो वडापाव घेऊन ये, आणि आम्ही पुढे गेलोय. <laughs> आता तो फोन करून परेशान केल्यानंतर बघू आता एक दहा पंधरा मिनिटांनी जाऊ परत त्याच्याकडं आणि त्याचं रिॲक्शन बघू काय असेल आता. तो शोधतोय आम्हाला, कुठे गेले कुठे गेले, बघूया आता तो. <laughs> हे बघा.
कसली ऍक्टिंग करतो?
नाचून, अरे यार थांब ना, नाच. काय माहिती.
कुठं होता?
सबका बदला लेगा, रुको भाई, सबकी बारी आएगी.
सो मैऱ्याला असं तऱ्हेने आम्ही प्रँक जो केला होता सक्सेसफुल झालाय. भरपूर वेळ थांबवलं त्याला. तर आता निघतो डायरेक्ट लोकेशनला. तर चला भेटूया तिथंच आता डायरेक्ट विलावरती.
वडापाव टाइम मस्तपैकी आता गाडीतच खातोय.
वडापाव
मागवलं ते मयूरला सांगितलं होतं जे प्रँक मध्ये आम्ही, तर मयुरांनी वडापाव तर घेतलेले आहेत, तर मस्तपैकी खाऊन घेऊया कारण भूक लागली होती. आणि आणि चला
कारण की आम्ही निघालोय ऑफिसवर.
जे किती बोलता.
अरे हा
अ, इथे एक वरती मंदिर आहे, घोराडेश्वर देवाचं मंदिर आहे. सो आता श्रावण चालू आहे, सो इथं पण गर्दी असते खूप संडेला. सो समोर पण पाहू शकता बिर्ला गणपती मंदिर आहे. म्हणजे पिंपरी चिंचवड मध्ये असे दोन तीन स्पॉट आहेत जवळच्या जवळ, जिथं फिरू शकता तुम्ही लोक येऊन. आणि या गणपती मंदिराच्या इथे ना क्रिकेटर सुरेश रैना आला होता, शेरूचा खास प्लेअर क्रिकेटर सुरेश रैना. सुरेश रैना आला होता इथं. तर तुला कसं वाटतंय पिंपरी चिंचवड मध्ये आला?
फिर आपके
खूप चांगलं वाटलं, पण खूप वाईट पण वाटलं की मला भेटून ना गेला.
हा, तर तू आता बिझी होता ना, मग त्याच्यामुळे त्यांनी तुला फोन केला होता.
बिझी शेड्यूल होता माझा तो.
वैसे तो आप मंत्री लोग हैं ना.
त्यांनी मला फोन केला तर मी बोललो शेरू सर बिझी आहेत,
हो.
बिझी आहे.
त्यामुळे ते तुला न भेटताच तो गेलाय. सो हा व्हिडिओ आता त्याच्यापर्यंत पोहोचल आणि तो तुला
नेक्स्ट टाइम भेटू आपण त्यांना. पोहोचेल. माझी स्टोरी बघितलेली आहे, दोनदा माझी स्टोरी बघितलेली आहे.
सुरेश रैनाने का सुरेश रैनाने स्टोरी बघितलेली आहे श- शेरूची, असं शेरू म्हणतोय स्वतः.
हो.
स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट्स शेरू तुम्हाला पर्सनली पाठवेल.
स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे.
ज्याला कोणाला बघवायचे असेल तर मी शेरूचा नंबर देतो खाली, मेसेज करा शेरूला, तो तुम्हाला व्हॉट्सअप करेल.
व्हॉट्सअप
<laughs>
डायरेक्ट कॉन्टॅक्ट, <laughs> डायरेक्ट कॉल करा.
आता आम्हाला बांगडे घ्यायचे होते, सो कुठं भेटणार तर आता कामशेतला मयूर बोलतोय एक मोठं असं फिशचं मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये बघू आता आम्हाला भेटतात का मासे. आणि आजचे शेफ आहेत शेरू सर आणि मयूर, दोघं मिळून बांगडा फ्राय बनवणार आहेत सर.
मयूर
तर आम्ही तुम्हाला ती पण म्हणजे कसे काय बनवणार आहेत शेरू सर आणि
पूर्ण रेसिपी तुम्हाला
रेसिपी तुम्हाला
पूर्ण रेसिपी
सांगेल.
समजतो.
तुम्हाला दाखवणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ एंड पर्यंत आणि शेरू सरांच्या हातचा बांगडा फ्राय
एंड पर्यंत.
एक
बघायला विसरू नका.
लेफ्टला.
मस्त आता बांगडा फ्राय ताजेत ना.
दादा खा आणि परत पैसे न्यायला ये.
<laughs> तर आपण इकडनं लेफ्ट मारला तर तुम्ही इकडे जाणार भाजेलेणीला आणि ह्या साईडला जर राईट मारला तर एकविरा देवीच्या मंदिराकडे जाणार आहे आणि इथंच आपला आहे रिसॉर्ट. सो चला तुम्हाला दाखवतो आता.
पहिले खरेदी कर.
तर आता थोडं थांबलोय आणि पाण्याची बॉटल, हे काय मसाले वगैरे घ्यायचे, सो पाण्याची बॉटल घेतली, तेल वगैरे घेतलंय. मयूर शेफ आहे तर आता आपल्याला फ्राय करून दाखवणार आहे बांगडा फ्राय. अजून काय मारा मसाले वगैरे घे, तिखट मसाला, कॉर्नफ्लॉवर वगैरे, कॉर्नफ्लॉवर असेल ना. सो पाणी वगैरे घेतले आता मस्तपैकी, मसाले वगैरे पण घेतलेत. आज फिश फ्राय आणि तंदुरी पण बनवणार आहे आम्ही, म्हणजे तंदूर चिकन वगैरे बनवणार आहे. सो मसाले वगैरे घेतलेत, आता पोहोचलोय एक पाच मिनिटामध्ये आता आहे रिसॉर्ट. सो आता कारल्याला आपण जेव्हा येतो ना मंदिराच्या तिकडं, तिथून आतमध्ये राईट मारल्यानंतर एक परत एक राईट मारायचा आतमध्ये, रिद्धी सिद्धी विला आणि फार्म म्हणून आहे, पण हा नाही आहे आपला, आहे नंदनवन म्हणून. सो चला तुम्हाला दाखवतो, आता पोहोचलोय. आणि कसं यायचं तुम्हाला तर पुण्यावरनं तुम्ही येत असाल तर मुंबई पुणे हायवेनी सरळ लोणावळ्याकडे जो मा रोड येतो त्या रोडनीच यायचं आपल्याला. एक अर्ध्या अर्ध्या तासाचं म्हणजे रनिंग आहे, तर तुम्ही पोहोचू शकता इथं. तर आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये विला वगैरे कसा आहे. सो पोहोचलेलो आहे आम्ही आता आमच्या रिसॉर्ट, विला, फार्म हाऊस काही म्हणू शकता तुम्ही. सो राजाराम कोळी आणि नंदनवन बघा असा हा आहे रिसॉर्ट. आणि पोहोचलो आता आम्ही इथं, गाडी आता लावणार आहे आणि डायरेक्ट जाणार आहे स्विमिंग पूलला.
तो लीजिए, आपको अगर बजट में विला चाहिए तो आ जाओ, दिखा देता हूँ आपको मैं. चलिए, ये देखिए हॉल, इतना बड़ा हॉल आपको मिल जाएगा. इतना बड़ा हॉल जिसमें आप टीवी के साथ और सब कुछ कर सकते हो जो आपको चीज जो करना होगा. इतना बड़ा सोफा मस्त. तो यहाँ आपको यहाँ पे आपको आपको चार चार बेडरूम मिल जाएंगे. देखिए कितना शानदार बेडरूम है. और फैन भी चालू है यहाँ पे, टेंशन नहीं है, मस्त गद्दे गद्दे वाला, एक नंबर एक नंबर है. सब पिलो विलो मस्त, एक टॉवल मिल जाएगा बाथरूम के साथ. वाह क्या बाथरूम है, इसमें आप बैठ भी सकते हो मस्त आराम करने के लिए. एक में चार चार लोग नहा सकते. अनिल कपूर के फिल्मों जैसे ऊपर जा रही है. वाह क्या सीढ़ी है, मस्त, एक नंबर एक नंबर. अगर आपको ओपन व्यू चाहिए तो आओ दिखाता हूँ. वाह देखिए ये पूरा ओपन एरिया है. यहाँ से आप स्विमिंग पूल में देखते देख भी सकते हो, मस्त कौन नहा रहा है कि नहीं, हाँ? देख सकते हो आप.
आपको कुछ खाना है तो यहाँ पर शानदार किचन है, देख सकते हो आप।
आणि इथं पाणी पण ॲक्वा बिक्वा आहे, म्हणजे तुम्हाला काय लागलं तर तुम्ही इथं बनवून खाऊ शकता.
एक और आपका पानी पण अवेलेबल है. आणि जे भांडत ते पाणी पाहिजे. इसमें मत ले, बाकी सब ठीक है. अगर आपको गर्मी लग रही है तो आओ, ठंडा कर देता हूँ. ये आवाज चालू करणे म्हणतो.
आणि इथं बघा पोलाड.
ए वीडियो वीडियो मत निकाल रहे तू, डालतो लोग ब्लिक पे.
सो हमारा एक काला पोलाड देखो यहाँ पर. आणि पोचलोय आम्ही आता इकडनं. टूर आता तुम्हाला देतो. आनंदी टूर का निकाला का पुरा व्हिडिओ?
हाँ, टूर निकाल लिया.
क्या बात आहे.
मैं
तर टूरचा व्हिडिओ पूर्ण आनंदी घेतलेला आहे.
मी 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 मी
सो पोचलेलो आहे आम्ही आता विलाला आणि बघा इकडं मस्तपैकी फुल माहोल.
आज पण नेहमीप्रमाणे उशीर झालेला या लोकांना.
नाही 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 आम्ही तर ना मग आम्हाला उशीर नाही झालेला.
काय चार वाजले माहित नाही काय करत होते एवढ्या वेळ.
आम्ही भरपूर काही गोष्टी घेतल्या होत्या दुकानामध्ये. आम्ही थांबलो, अ, जेवण वगैरे करायचं संध्याकाळी, तर त्याच्या गोष्टी घेतलेल्या आहेत म्हणून आम्हाला उशीर झालेला आहे.
काय नाही, याला बोलतात सगळ्यात मोठा टाइमपास, त्याच्या पुढं काय नाही.
आणि नाही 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 आता बघा तुम्ही इथून पुढे जो व्हिडिओ असेल ना तो जबरदस्त असेल. आणि काळा पोलाड बघा इथं तुम्ही.
शॉर्ट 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 मध्ये.
सो आता एन्जॉय चालू झालेला आहे अशा प्रमाणे. तर चला तुम्हाला आता दाखवतो. स्टार्ट. जिला टॉप लागेलू, जिला टॉप लागेलू.
कमरिया कमरिया बोले डाले.
लेवल कम हो गया ना.
मित्रांनो, आता आम्ही करणार आहे फिश आणि चिकन मॅरिनेट करायला ठेवणार आहे आणि थोड्या वेळाने आपण करणार आहे रोस्ट. तर इकडे पोलाड, मयूर, शेरू आणि मी आणि इकडे मोनू आहे.
एक क्वेश्चन है, यहाँ से वहां पे ले, यहाँ से यहाँ पे ले.
सो दीड किलो चांगलं चिकन आहे आणि हे आहे फिश, म्हणजे बांगडा घेतलेला आहे, बांगडा फ्राय आणि चिकनची तंदुरी, म्हणजे तंदुरी चिकन म्हणजे ग्रिल करणार आहे मस्तपैकी कोळशावर.
साला यूट्यूब पे फेमस कर देगा तेरे को.
और क्या मस्त लगेगा ना. मग पोलाड
आणि व्हिडिओ चांगला वाटत तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, हे गोष्ट मध्ये विसरू नका. पहिले हे करा.
लगेच करा. पोलाडचे जे पण फॅन लोक आहेत त्यांनी लगेच जाऊन लाईक सबस्क्राईब.
पोलाड बिलाड मत बोल यार, पोलाड बिलाड नहीं बोलना है, वो नाम
साफ करून घेऊ पहिले आपण.
चिकन आता मस्तपैकी आता पाण्यामध्ये धुवून साफ करून घ्यायचे. तर आता मॅरिनेट करणार आहे आम्ही चिकन. आणि आता आम्हाला हे मिळालं होतं सुहानाचं तंदूर चिकन तंदुरी मिक्स म्हणून आहे, म्हणजे बार्बिक्यू आहे पूर्ण आहे सगळ्या ह्याच्यामध्ये. तर काय मसाले टाकायची गरज नाही, डायरेक्ट हे फोडायचं आहे आणि चिकनमध्ये टाकायचं आहे. आणि जबरदस्त वाटतंय, एकदम झणझणीत दिसतंय. सो आता हे मिक्स करून घेऊया.
ए माझे रिएक्शन.
बंद कर.
मार्केटमधून थोडंसं आम्ही कॉर्नफ्लॉवर पण आणलं होतं, थोडंसं चिकनला क्रिस्पी पण येण्यासाठी, तर ते पण थोडंसं टाकून घेतोय. सो आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करायचंय, एकदम चिकनला लागलं पाहिजे बार्बिक्यू. बघा आता दोन मिनिटामध्येच कलर यायला लागला एकदम नाही का चिकनचा, बार्बिक्यूचा. सो आता हे एकदम व्यवस्थितपणे मिक्स करून घेतोय बघा. थोडंसं असं मीठ टाकून घेतो, थोडं थोडंसं असं आता तिखट पावडर टाकतोय अंबारीचं,
चव येण्याचा वरच्या वर.
म्हणजे जरा आपल्याला झणझणीत करायचंय, सो थोडंसं तिखट टाकतोय. आता एक दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेट व्हायला ठेवून टाकायचं हे चिकन. एक दहा पंधरा मिनिटानंतर आपण करूया हे ग्रिल्ड, आणि आपण कोळशावर आता करणार आहे हे. सो आता दहा मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवून टाकू. नेक्स्ट आपण जे करणार आहे बांगडा फ्राय, ते पण आता मासे आणले होते ना जे, ते आपण धुवून घ्यायचे व्यवस्थित एकदम पाण्यामध्ये. सो आता धुवून घेऊया.
सो आता मासे आहेत ना आम्ही व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि घेतानाच आम्ही कट मारून घेतले होते असे, त्याने काय होईल मसाला आहे ना व्यवस्थित त्यामध्ये लागेल. तर आता आम्ही मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. तर आता चालू करतो आता, एक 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 गोष्टी आता त्यामध्ये टाकणार आहे. तर सगळ्यात पहिलं आता आम्ही हळद टाकतो थोडी, त्यानंतर आता मिरची पावडर टाकायची थोडी, थोडंसं म्हणजे आम्ही काहीतरी नवीन करणार आहे. आलं अद्रक लसूण पेस्ट टाकतोय, म्हणजे हे लोक टाकत नाही जास्त, पण आम्ही आज टाकणार आहे. सो बघू कशी टेस्ट लागते याने पण. आणि लास्टला आहे ते कॉर्नफ्लॉवर, याने कसं थोडे मासे असे कुरकुरीत होतील, क्रिस्पी होतील जरा. सो आता ह्याच्यामध्ये पण थोडे आम्ही कॉर्नफ्लॉवर टाकतोय, काहीतरी वेगळं. आता हे व्यवस्थितपणे प्रत्येक माशाला लावून घ्यायचं मसाला, म्हणजे मसाला एकदम व्यवस्थित बसला पाहिजे. थोडंसं तेल टाकतोय म्हणजे सगळा मसाला एकत्र होण्यासाठी. थोडंसं आता आपण टाकतोय हे मीठ, म्हणजे कसं जरा चव लागायला. सो आता हे जो मसाला आहे ना पूर्ण व्यवस्थितपणे प्रत्येक माशाला लावून घ्यायचा आहे. तर आता व्यवस्थितपणे आता मसाला आमचा लावून झालेला आहे एकदम. आणि ह्याला पण आता एक दहा पंधरा मिनिटं आम्ही मॅरिनेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर आता चिकन आणि फिश आहे ना आम्ही मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे आणि जेव्हा आता करणार आहे ना आम्ही, तर तुम्हाला दाखवतो की चिकन रोस्ट कसं करणार आहे आम्ही कोळशामध्ये आणि तव्यावरती फिश फ्राय करणार आहे. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ. भाई आया, भाई आया मोळा, अभी तो मजा आएगा ना भिडू. ए जाड्या, चलो आ जाओ आ जाओ, तुम्हारी मेहमान नवाजी करतो मैं आता. तर तिकडे बघू शकता तुषार, शिवम आणि सुशांत हे आलेले आहेत. चलो
अच्छा रहेगा.
फिश फ्राय करणार पहिलं. तर मी आता मॅरिनेट करायला ठेवलं होतं फिश. हे बघा, मस्तपैकी मॅरिनेट झालेलं, एकदम जबरदस्त दिसतो फिश. सो आता आपण फ्राय करून घेऊया, एक पाच मिनिटामध्ये फ्राय करू. तर आता मस्तपैकी तवा एकदम गरम झालेला आहे. सो आपण तेल आणलं होतं, तर तेल टाकूया. बांगडा आपण नाही का मसाला लावून ठेवला होता ना, मस्तपैकी मॅरिनेट झाले. तर आता एक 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 आपण सोडूया. वा, ॲट अ टाइम एक तीन सोडूया, कारण की तर आता थोडासा कोळसा पण आपण जाळायला ठेवलाय. आत बाहेर आपल्याला आता ते ग्रिल करायचं ना चिकन, त्यासाठी आता इथं थोडासा कोळसा भाजून घेतोय. आता म्हणजे एक साईडनी झाल्यानंतर ना पलटून घ्यायचे मासे.
ले ले तो डाल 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 वो नहीं ना, वो डाल देंगे उसे उठा के।
आणि बघू शकता तुम्ही क्रिस्पी झालेत एकदम,
थोडे थोडे
मस्त फ्राय झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आणि आता पुढचे पण आता आपण थोडंसं तेल टाकू, थोडं तेल टाकूया. आणि पुढचे जे मासे आहेत आपले
मधून असं फिरून ते
ते असं.
तेल टाकून दे थोडे. तेल टाका, तेल टाक, तेल टाक.
तर आता हे शेवटचं हे पाच आहेत, आता हे पाच पण फ्राय होतील एक दहा पंधरा मिनिटामध्ये. तर आता आपल्याला चिकन ग्रिल करायचंय, तर चिकन पण बघून घ्या कसं ग्रिल करायचंय. कोळसा आता जाळायला ठेवलेला आहे, सो आता ते जाळल्यानंतर म्हणून चिकन तिकडे चिकन ग्रिल करू.
मोबाईल मध्ये
एक लाख रुपये दिले. सो फायनली अथक प्रयत्नानंतर आता कोळसा जळतोय. बघूया आता किती वेळ जळतोय, कारण थोडीशी हवा आहे. मयुरी आणि मोनूनी खूप मेहनत घेतली. आता आता ते दोघं बनवणार आहेत चिकन ग्रिल. मी आता बांगडा फ्राय बनवलाय, आता ते दोघं चिकन ग्रिल बनवतील मस्तपैकी. नंतर आपण घेऊया जेवायला.
हवीने हे झाले.
सो नीता पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
काय होतंय?
बार्बिक्यूचा प्लॅन बार्बिक्यूचा प्लॅन थोडा फसलाय, त्यामुळे आता आम्ही कढईमध्येच आता चिकन टाकलेलं आहे आणि आता हे फ्राय करणार आहे आणि हे आम्ही आता खाणार आहे, कारण बार्बिक्यूमध्ये जे कोळसा आणला होता ना तो पेटत नाहीये. सो आता आम्हाला काहीतरी दुसरं ऑप्शन म्हणून आम्ही डायरेक्ट आता फ्राय करतोय, ते पण कढईमध्ये. हे सगळी मेहनत घेतलेली आहे.
चिकन मसाला करतोय.
चिकन मसाला, चिकन सिक्स्टी फाय पण म्हणू शकतो आपण. एक नंबर. आता बघूया किती वेळात बनतंय हे. सो चला, झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो की कसं झालेलं आहे. चिकन ग्रिल तर नाही केलं आम्ही, पण आता तीच मस्तपैकी आता आम्ही शेकोटी करतो त्याची. आणि शेरू बघा तिकडे आता थंडी वाजते त्याला. आता मस्तपैकी शेकोटी झालेली आहे. मी जे फ्राय केलेले मासे आहेत ना ते टेस्ट करून बघतो कसे झाले. तुषार, तुषार सांग.
एकदम मस्त.
मस्त रोस्ट झालेला आहे एकदम फिश. सो आता सगळं चि-, मस्तपैकी आता फिश खाऊन घेऊया पहिले आणि नंतर चिकन खाऊन बघू.
तर आता आपण कसं तरी आग लावलेला आहे सूरज पोलाडनी. मस्त. आपण आता थोडं जे चिकन मसाला केला होता ते आपण आता थोडं तंदूर करून घेतोय. तुम्ही बघू शकता शकता तुम्ही तंदूर होत आहे. हा बघा, हा मस्तपैकी झालेला आहे. काढ भाऊ, काढ काढ.
है कि नहीं?
हो गया हो मस्तपैकी.
हाँ, सुगंध आ रहा है मस्त.
सो मित्रांनो, असा बजेटमध्ये विला होता हा. अं, मळवलीलाच आहे, म्हणजे मळवलीपासून एक पाचशे मीटर अंतरावर आहे. सो कोणाला विला बुक करायचा असेल तर माझा नंबर खाली देणार आहे मी, तर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला बेस्ट प्राईजमध्ये देतो. आणि साधारणतः विलाची प्राईज ही सहा हजारापासून पुढे चालू होते. श-, शुक्रवार शनिवार म्हणजे प-, प्राईजमध्ये वरती खाली होत असतं, पण जबरदस्त विला आहे. तुम्ही आता पूर्ण विला बघितलाच असेल पूर्ण ब्लॉगमध्ये, तर नक्कीच व्हिजिट करा या विलामध्ये. सो चलो.
होप तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि टूरसुद्धा आवडला असेल पूर्ण विलाचा. सो भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.